नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मान्सूनने महाराष्ट्रात प्रवेश केला असून शेतकऱ्यांनी पिकाच्या लागवडीची आणि पेरण्याची लगबग सुरू केली आहे. दरम्यान ज्या भागात पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली अशा शेतकऱ्यांनी पेरण्या आणि कापसाच्या लागवडीही केल्या आहेत. पण मित्रांनो, मराठवाडा विदर्भात मान्सूनचा पाऊस कधी पोहोचणार आणि शेतकऱ्यांची पेरणी कधी होणार या संदर्भातील ही माहिती पाहूया. मित्रांनो, मान्सून आज महाराष्ट्रातील हरणाई, बारामती, तेलंगणातील निजामाबादपर्यंत पोहोचला असून मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल वातावरण कायम आहे. मित्रांनो, दक्षिण कोकण किनारपट्टी समोरील अरबी समुद्रातील हवेच्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुंबईसह संपूर्ण कोकणात आजपासून पुढील आठवडाभर म्हणजे शनिवार दिनांक 15 जूनपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता जाणवते. मित्रांनो, काही ठिकाणी अतिवृष्टीचाही अनुभव मुंबईकरांना या आठवड्यात येऊ शकतो असे वाटत आहे. मित्रांनो, मुंबईतल्या या पावसामुळे नैऋत्य मान्सूनची अरबी समुद्री शाखा ऊर्जितावस्थेत येऊन मान्सून उर्वरित महाराष्ट्रात म्हणजेच मुंबईसह संपूर्ण कोकण, खानदेश, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर तसेच संपूर्ण पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यापर्यंत खेचला जाऊ शकतो. तिथे म्हणजे या 18 जिल्ह्यात बुधवार दिनांक 12 जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पूर्व मोसमी व मोसमी पावसाची शक्यता जाणवते. मित्रांनो, बंगाल मान्सूनची उपसागरीय शाखा एक आठवडा ओलांडला तरी 31 मे पासून जाग्यावरच खिळलेली दिसत आहे. त्या शाखेचा मान्सून हिमालयीन पश्चिम बंगालच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचला. त्याच्यापुढे खरं तर मान्सूनपूर्व जोरदार वळीव पावसाची अपेक्षा असते, परंतु त्या पद्धतीने कोसळताना जाणवत नाही. त्यामुळे त्या शाखेची मान्सूनची प्रगती होताना दिसत नाही आणि त्याचा परिणाम विदर्भ मराठवाड्यातील मान्सूनच्या प्रगतीवर होताना दिसत आहे. म्हणून तर विदर्भ मराठवाड्यात सध्या फक्त तुरळक ठिकाणी किरकोळ पूर्वमोसमी पावसाची शक्यता जाणवते. मान्सूनच्या चांगल्या हजेरीनंतर येथील शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रात 15 जूनपर्यंत जे काही पाऊस होईल त्या ओलीवरच चांगल्या प्रतीच्या जमिनीवर व जेथे 10 सेंटीमीटर चांगली ओल साध्य झाली असेल म्हणजेच पेर उतारनंतर पीक रोप 30 ते 40 दिवस दम धरेल अशाच खात्रीच्या ठिकाणी 20 जून दरम्यान पेरणी होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी खात्रीच्या ओलीवरच व सिंचनाची काही सोय असेल अशाच ठिकाणी स्वतःच्या निर्णयावर पेरणीचे धाडस 20 जून दरम्यान करावे, कारण 15 जून नंतर कदाचित पुन्हा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून फार सावधगिरीने संयमाने पेरणीचे पाऊल टाकावे. तर मित्रांनो, हे होता मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचा अंदाज. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन अपडेटसोबत नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.